शांपू लावला की केस गळतात हा खूप जणांचा प्रॉब्लेम आहे. हेअर वॉश करताना मॅम खूप केस गळतात, तर केस गळणं रोखण्यासाठी तुम्हाला कोणता शांपू वापरायला हवा? लक्षात घ्या, केस धुताना जर का तुम्ही खूप हार्मफुल शांपू तुमच्या केसांना लावला तर केस गळतात. अशा वेळेस कॅरेटीनयुक्त शांपू तुमच्या केसांना लावणं तुम्हाला गरजेचं आहे. म्हणजे जर तुमच्या शॅम्पूमध्ये कॅरेटीन हा घटक असेल तर कोणत्याही प्रकारचा शांपू तुम्हाला चालणार आहे. म्हणजे कॅरेटीनवाला कोणत्याही कंपनीचा शांपू तुम्ही वापरू शकता. त्या शॅम्पूच्या बॉटलवर कॅरेटीन हे नाव लिहिलेलं असावं. जसं की तुम्ही बघायला गेलात तर ट्रेसमे हा शांपू आहे, वेला हा शांपू आहे, लॉरियल आहे, लस्टर मॅजिक अगदी स्वस्तात मस्त चांगला शांपू आहे कॅरेटीनवाला. यामध्ये तुम्हाला ह्याच्या बॉटलवर कॅरेटीन हे लिहिलेलं दिसतं. कॅरेटीन असलेल्या शॅम्पूमध्ये काय असतं? तुमच्या केसांना मजबूत बनवण्यासाठी कॅरेटीन नावाचा घटक खूप काम करत असते आणि हे कॅरेटीनयुक्त शांपू जर तुम्ही तुमच्या केसांना लावला तर तो तुमच्या केसांना गळणं थांबवतो आणि तो तुमच्या केसांना मजबूत बनवत असतो. खरं तर मी असं सांगायला जाय पाहिजे की जर खूपच तुमचे केस शांपू करताना गळत असतील तर तुम्ही बेबी शांपू पण वापरू शकताय, कारण की बेबी शॅम्पूमध्ये ना खूप कमी प्रमाणामध्ये केमिकल असतात आणि तुमच्या केसांना केमिकल जास्त लागल्यावरच केस गळत असतात. तर तुम्हाला एक तर कॅरेटीन ट्रेसमे शांपू जर घ्यायला गेला ना तर दुकानामध्ये 3 रुपयाचंच पॅकेट मिळतं. 3 रुपयाच्या पॅकेजमध्ये ना तुम्हाला कॅरेटीन <clears throat> 3 रुपयाच्या पॅकेटमध्ये तुम्हाला कॅरेटीनचा ट्रेसमेचा शांपू ट्रायलमध्ये मिळत असतो. कोणत्याही दुकानामध्ये तुम्ही जाऊन बघा. तर कॅरेटीनचा शांपू लावल्यावर केस सिल्की होतात, स्मूथ होतात आणि केस गळणं थांबते. कोणत्या शॅम्पूमुळे केस गळतात? जे खूप जास्त हाय पॉवर असतात. खूप वेळेस ना लोकं काय करतात, बऱ्याच महिला करतात की ना प्रोफेशनल शांपू आणतात. प्रोफेशनल शांपू कोणी वापरायचा असतो? ज्यांची हेअर स्ट्रेटनिंग झाली आहे, स्मूथनिंग झालेली आहे नुकतीच, त्यांनी हा शांपू वापरायचा असतो. परंतु ज्यांची स्ट्रेटनिंग स्मूथनिंग नाही झालेली आहे आणि त्यांचे केस नॅचरल आहे तर अशांनी प्रोफेशनल शांपू वापरला तर त्यांचे केस आणखीन डॅमेज होत असतात. म्हणून खूप केमिकल नका लावू. मी तर रेग्युलरली भरपूर वेळेस एकच उपाय करत असते की कोरफड असते, कोरफड घ्या, कोरफडीतला गर काढायचा, तो मिक्सरमध्ये बारीक करायचा आणि तुम्ही त्याच्यामध्ये शांपू टाका, त्याच्यातच पाणी टाका, ते चांगल्यापैकी मिक्स करा आणि त्यांनी केस धुवा. बघा तुमचे केस खूप चांगले होतात. तुम्हाला काहीच गरज नाही पडणार दुसरं करण्याची, कारण की ॲलोवेरा हा तुमच्या केसांना स्मूथ, सिल्की आणि मजबूत करतो. तुमच्या केसांना एक वेगळी शाईन येते आणि कोरफड हे तुमच्या केसांना खूप चांगल्यापैकी काय म्हणतात ना त्याला लूक देतो, सुंदर बनवतो. तर तुम्ही कोरफडसुद्धा तुमच्या शॅम्पूमध्ये घालू शकता. सिम्पल आहे, मिक्सरमध्ये कोरफडीचा चांगला गर वाटून घ्या, तुम्ही एका बाउलमध्ये किंवा मग्ग्यामध्ये ते कोरफडीचा गर टाका, त्याच्यात शांपू टाका, त्याच्यात थोडं पाणी टाका, ते सगळं मिक्स करा आणि ते सगळं मिक्स झाल्यावर तुम्ही त्याने केस धुवा. 1 ते 2 मिनटं ते तुमच्या केसांना तसंच राहू द्या आणि नंतर तुम्ही केस वॉश करा पाण्याने. तुमचे केसांना कुठलाच त्रास होणार नाही. म्हणजे तुम्हाला मी केमिकल तर सांगितलेलंच आहे, पण नॅचरलीसुद्धा तुम्ही हे ट्राय केलं तरी चालते. खरं तर केसांना खूप जण दही पण लावत असतात, पण दही लावल्याने ना काही जणांना त्रास होतो, काही जणांना दही सूट होत नाही, म्हणून तुम्ही कोरफड लावू शकतात आणि ज्यांना कोरफड सूट होत नाही त्यांनी दही लावू शकतात. केसांना एक सप्लिमेंटरी देणं गरजेचं असते, म्हणजे तुम्हाला केसांना काहीतरी लावायचंच आहे. आहार पण खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या केसांच्या वाढीसाठी. म्हणजे जसं आवळा चूर्ण खात राहायचं, पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये आवळा पावडर टाका, आवळा पावडर टाकून ते मिक्स करा आणि ते सकाळी तुम्ही प्या, तुमचे केस त्याने छान होतील. आवळ्याने केस मजबूत होतात, पांढरी तीळ खाल्ल्याने केस मजबूत होतात. तसंच कढीपत्त्याचा आहार घेतल्याने सुद्धा केस मजबूत होतात. आणि सोबतच तुम्ही केसांना जर का एक चांगली सप्लिमेंटरी एक लेप म्हणा किंवा काही जसं कोरफड दही लावलं तर तुमचे केस आणखी सुंदर बनतात. अशाच आणखीन माहितीसाठी मला नक्की आणि नक्की फॉलो करा. मी लहान मुलांसाठी अबॅकस क्लासेस घेऊन आलेली आहे. फक्त 999 रुपयांमध्ये अबॅकस क्लासेस आहे. 3 महिनेची हे एक लेवल असणार आहे, ज्याची फी फक्त 999 आहे. स्टडी मटेरियल तुम्हाला याच्यातच फ्री मिळणार आहे. 2 बुक आणि एक अबॅकस कॅल्क्युलेटर तुम्हाला घरपोच येणार आहे. ॲडमिशनसाठी मला नक्की संपर्क करा. माझा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आणि रोज दुपारी 3 वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते. उद्याच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या पण चेहऱ्यावर खूप जास्त वांगाचे किंवा मुरुमांचे डाग असतील, डार्क सर्कल्स असतील, तर त्याच्यावर तुम्ही कुठले प्रॉडक्ट आणि घरगुती उपाय करू शकता. तुम्हाला सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. Thank you.